नमस्कार. संस्कृती संवर्धन समिती धुळे यांच्यातर्फे आयोजित पहिली राज्यस्तरीय उखाणे स्पर्धा, ऑनलाईन उखाणे स्पर्धा, यासाठी मी नागपूरहून Mohinee Gharpure देशमुख माझे स्वरचित उखाणे आपल्यापुढे सादर करते आहे. मी सप्तसुरांवर आधारित उखाणे स्वतः लिहिलेले आहेत आणि ते मी तुमच्यापुढे या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्की लाईक करा आणि कमेंट करा. सुरू करते. सप्तकाचा पहिला आणि सातवा सूरसा, सप्तकाचा पहिला आणि सातवा सूरसा, तुषाररावांचं नाव घेते स्पर्धेसाठी सज्ज व्हा. तुषाररावांचं नाव घेते स्पर्धेसाठी सज्ज व्हा. एक असतो शुद्ध नी एक असतो कोमल रे, एक असतो शुद्ध नि एक असतो कोमल रे, संसारात मात्र तुषारराव असतात कायम हसरे. संसारात मात्र तुषारराव असतात कायम हसरे. शुद्ध गंधार कोमल गंधार दोन्हीही आळवत राहतात. शुद्ध गंधार कोमल गंधार दोन्हीही आळवत राहतात. अगं अगं असं म्हणत तुषारराव माझंच तर गाणं गातात. अगं अगं म्हणत तुषारराव माझंच गाणं गातात. मनातला मध्यम शुद्ध पण कधी कधी तीव्रही लागतो. मनातला मध्यम शुद्ध पण कधी कधी तीव्रही लागतो. तुषाररावांबरोबर नांदताना संसाराचा स्वाद लागतो. तुषाररावांबरोबर नांदताना संसाराचा स्वाद लागतो. आता आलो पंचमावर, आता आलो पंचमावर, लग्नाला झाली वर्षे 8. आता आलो पंचमावर, लग्नाला झाली वर्षे 8. तुषाररावांची नि माझी आता साता जन्माची पक्की गाठ. तुषाररावांची नि माझी साता जन्माची बांधली गाठ. कोमल दैवत शुद्ध दैवत, कोमल दैवत शुद्ध दैवत, जशी रंगवतात सुरेख मैफल, तुषाररावांची नि माझी तशीच रंगते संसाराची मैफल. दोन निषाद लागोपाठ आले की होतो मिया मल्हार. दोन निषाद आले लागोपाठ की होतो मिया मल्हार. तुषाररावांच्या जीवनात सदैव होवो सुखाची बरसात. तुषाररावांच्या जीवनात सदैव होवो माझ्यामुळे सुखाची, समृद्धीची, आनंदाची, यशाची भरभराट. काय मित्रांनो, कसा वाटला माझा उखाणा? मला नक्की लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.